सहकार क्षेत्राला देशाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा स्तंभ बनवण्यासाठी केंद्र सरकार निरंतर कार्यरत आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. 102व्या आंतरराष्ट्रीय सहकार दिवसानिमित्त गुजरातमध्ये गांधीनगर इथं सहकार से समृद्धी या संमेलनात ते आज बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहकाराचं महत्त्व ओळखलं आणि त्याच्या विकासाला नेहमीच प्राधान्य दिलं. सहकार मंत्रालयाची स्थापना हे त्याचंच उदाहरण आहे. सरकारच्या गेल्या 10 वर्षांच्या कार्यकाळामध्ये सेंद्रिय उत्पादनांना प्रोत्साहन दिलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. सहकारी क्षेत्राचे सर्व व्यवहार याच सहकारात झाले तर बाहेरून पैसे उभे करण्याची गरज भासणार नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. प्राथमिक कृषी पतसंस्थांचं महत्त्व अधोरेखित करत संपूर्ण देशानं त्याला स्वीकारलंय. येत्या 5 वर्षामध्ये जिथं या संस्था नाहीत तिथपर्यंत त्या पोहोचवल्या जातील, असंही त्यांनी सांगितलं.
125 साल पुराना सहकारिता आंदोलन आज देश के कई क्षेत्रों में महत्वपूर्ण योगदान रहा है. कृषि ऋण के वितरण में 20%, फर्टिलाइजर के वितरण में 35%, उत्पादन में 21%, चीनी में 31% उत्पादन, गेहूं की खरीदी में 13% और धान की खरीदी में 20%. एक महत्वपूर्ण योगदान ग्रामीण अर्थव्यवस्था और एग्रीकल्चर अर्थव्यवस्था में कोऑपरेटिव सेक्टर दे रहा है.
ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये सहकाराची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. मक्याची खरेदी हमीभावानं केली जाईल. मक्यापासून इथेनॉलची निर्मिती केली जाते आणि यातून भविष्यामध्ये शेतकऱ्यांना समृद्धीचा महामार्ग खुला होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भारत ऑर्गॅनिक आटा या सेंद्रिय पिठाच्या दुकानाचं उद्घाटनही करण्यात आलं. जनतेनं सेंद्रिय उत्पादनांचा अधिकाधिक वापर करावा, असं आवाहन यावेळी शहा यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्यामाप्रसाद मुखर्जी आणि बाबू जगजीवनराम यांना सहकार मंत्र्यांनी आदरांजली वाहिली. आंतरराष्ट्रीय सहकार दिवसानिमित्त केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. देशाची ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करून देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सहाय्यक ठरणारं सरकार हे एक माध्यम आहे. समान विकासाचा दृष्टिकोन सहकारातून साकार होऊ शकतो आणि त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सहकार मंत्रालय निरंतर कार्यरत आहे, असं अमित शहा यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. देशातल्या सहकार व्यवस्थेला जागतिक स्पर्धा आणि बाजारपेठेशी जोडून सहकाराला अधिक बळ देण्यासाठी सहकार मंत्रालय प्रयत्नशील आहे. मध्यमवर्गीय आणि अत्यंत गरिबांचं जीवनमान सातत्यानं सुधारण्यासाठी आणि सहकारी संस्था बळकट करण्यामध्ये सहकार क्षेत्राचं मोठं योगदान आहे, असंही ते म्हणाले. केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.